काय ऊन
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे?
मग काय, एकदा जेवून मरावं लागेल.
हा, ऊन लय लागतंय.
ती ही इतक्या आडू काढायचं, लय ऊन लागायला लागलं, बसायचं बाबळी खाली जाऊन. काय चेष्टा आहे आपलं,
रानात जायचं या जायचं, उरकायचं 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 करून अकरा वाजल्या तरी बी उरका ना.
आपल्याला सोसत नाही एवढ्या वाढून बाया.
आता जेवायला बसलोय तरी अकरा सव्वा अकरा वाजले जेवायला.
आणि आता जेवल्या तर कसं होईल?
हा, आणि ऊन मारणाचं.
होय,
हे जेवाय सगळी शिळ्या पोळ्या खायला.
हा, शिळी पोळी, दूध, मटकीची भाजी, ज्वारीची भाकरी.
हम्म.
सकाळी काय व्हिडिओच काढला नाही, उरकायचं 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 करून. पोरींना शाळेत हा कपडे ह्यात टाकून जावं लागेल.
धुणं आत राहिलंय की टाकायचं.
पोरींना शाळेत घालून आली आणि आता घरचं आवारलं.
आली का
हां, आणि म्हणलं आता उरका.
तू शाळेत घालून आली का?
मग काय ती जाईनाच, त्यांची सायकलच नीट नाही तर एकाच्या बी. आणि असल्या
मी म्हणलं पोरच गाडी घेऊन गेल्यात, म्हणलं बाया आता काय खरं नाही.
आणि असल्या उन्हाचं चालत जायचं त्यांच्या येते जेव्हा.
ह्या बी पोरांची पंच असलीच बोंबळ होती.
हम्म
नाही ना आता
मला तर नकोच झाले अशी म्हणजे सायकल नीट करून करून
नीटच राहण्यात रस.
किती नीट कर
अगं रस्ताच तसला, त्यांचं तरी काय आहे. तर सारी तसली मोठी मोठी खडी टाकून ठेवली आहे.
सगळं सायकलींचे नटच राहीना ती.
धडा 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 धडा.
चैनीचं चैन कवर निघ, चैन तुट, चैनीची लॉक निघ,
रस्ता म्हणजे काजडचा म्हणजे रस्ताच आहे. असला रस्ता आहे की दडांग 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 नुसत्या गाड्या दिसत्यात, सायकली फुटत्यात.
एखाद्या हाडक मोडल्या सुद्धा बसल.
तर मग आली घालवून पोरांना शाळेत. म्हणलं ते बी दमून जा हे होत्यात. तर आत
कवा रस्ता आमचा नीट व्हायचा का काजडचा?
कशाचं काय, जाऊ द्या मोरू दे तिकडं त्या रस्त्याचं.
कसलाच रस्ता नीट व्हायना.
राहिले आपल्या पोरांचं दोन तीन वर्ष. पोरं आपली शाळेत नाही तिथनं निघल्या मग होईल नीट,
हो तेवढं आहे.
असं होईल. तर चाललंय जेवायचं.
इथून घरातनं बाहेर निघलं की नुसतं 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 त्या माळा जास्तो रस्त्याची लय बिंबळ आहे. आम्हाला बी रोज लागतो. लय पाऊस आल्यावर तर आमचा राडा जीवाचा नुसता.
चिखलाचं. हा,
खरंच रस्ता द्यावा नीटनेटका करून आम्हाला घरापर्यंत.
आता कोण द्यायचं या, कोण द्यायचं रस्ता काय?
आता काय
देते नी की, अगं देते नी की,
तुम्ही तर असं सांगताय की काय मापच नाही काय त्याला.
जणू का आत्याचं जणू का आत्याचं लगेच ऐकणार आहे, तर उद्या रस्त्याच काम चालू करणार नाही तर.
त्यांना माहिती नाही. अरे त्यांनी बघ का नाही, त्यांना माहिती नाही.
बर बर, असू द्या असू द्या, आपला विषय आपण दुसरीकडून नेतोया.
आपण बी सांगितलं पाहिजे. हम्म
असू द्या, नाही आपल्याला रस्ता रस्ता नाही, लाईट नाही.
बघू जेव आता मग.
सगळं होईल, दम लागतो.
होईल होईल, दमाधीराने होईल सगळं.
कुणाचं मग सरकार तरी बघ ना, एकाच आहे का?
ओके, सगळ्याच काय नाही काय प्रॉब्लेम चालूच आहेत त्यांच्या मागं, त्यांनी तरी कोणाची कामं करायची.
आणि कोणाची कामं करायची?
हं?
मग काय जनता काय थोडी नाहीच की,
एवढं सोपं आहे का? एक माणूस आहे का?
नाहीच की.
इथं गरज आला होते का बघा नीट.
आपलं घरचं आपल्याला बघणं व्हायना.
हो सार म्हणजे आपण सारं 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 घरासाठी झटतो तरी आपल्याला कुठलीच गोष्ट नीट होत नाही.
म्हणूनच म्हणलं त्यांनी कोणाचं म्हणून बघायचं.
आणि ह्यांना तर अख्ख्या ह्याच बघायचंय, त्याच्यामुळं असतं. असू द्या. या जेवायला सगळ्यांनी पोळी.
मोठा रस्ता तर नीट करावं लागतात आणि छोटा रस्ता तर काय होत आहे, त्यांच्या ध्यानात येस तर काय ते जात आहे निघून कामच. पण असू द्या, कवा नाही कवा करा नीट आम्हाला या जाया चांगला रस्ता. लय अपदा होती आमची, पोरं आमची सायकल येऊन पडते ती, तर सायकली त्यांच्या रोजच पंक्चर, एक दिवस खाडा नाही. आणि कुठवर सायकली नीट करावं त्या.
ते आवळावं लागतं मग रोज कोण सोडायला
मग काय
आणि लय पंचायत होती म्हणजे रोज पोरांची बोंब आहे, कारण त्यांना रस्ता चांगला नाही
जाते.
जावंच लागतंय सोडवाय.
काजरपर्यंत जायला.
काल काल बी आणाय गेली, काल बी सोडवाय गेली.
आणि आम्हाला तर इतकी गरज आहे त्या रस्त्याची की त्याला माप नाही.
असून दे बरं, जेवा आता.
आपल्या <laughs> हा त्याला लय गरज आहे रस्त्याची. बरं असू द्या, या जेवण कराय सगळ्यांनी. उरकायचं नाही आता, निघायचंय रानात. तर बाय सगळ्यांना. काढला छोटासा व्हिडिओ, कसा वाटला काय सांगा. हाय ना ते
हम्म. या जेवायला
बाय. बापू गेल्यात रानात पुढं कॅरेट ही घेऊन.
गबाळ लिहिलं की बांधून सर गोळा करून
हो सगळं म्हणजे आज आम्ही तिघी सुरुवात करणार आहे.
असू दे, काढून ठेवायची नुसती.
थोडं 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 आपलं हां
कुठं कुठं दिवं लावायच्यात काय माहिती आता तिघी जण.
लावायचं कुठं तरी सुरुवात तर करायची देव लावायला लागतात मनाने सुरुवात.
हम्म. महत्वाची सुरुवात आहे.
हां उद्या शनिवार रविवार पोरं घरी सगळी न्यायची हाकून, म्हणजे घरी टेन्शनच नको, भांडणं करायची नाही ती.
आज करायचं, उद्या आहे शनिवार.
उद्या तर उद्यापासून तर राडाच आहे.
का पोरं घरी आहेत उलट चांगलं या.
आणि दोन दिवस पोरं घरी
हम्म.
शाळेत गेल्या उलट बिनकाळजी असतं, घरी असल्यावर त्रास आहे.
रानात न्यायची म्हण,
जेवाय द्या, पाणी द्या, इकडं हिंडन तिकडं हिंडन, आमकन तमकन.
तिथं पाणी वाटणे यायचं ना आपल्या.
एक जारच न्यायचं संग एकदम. पण पोरं असल्यावर करमत.
जारच न्या,
हम्म.
जार न्यावाच लागणार आहे.
दिवस निघून गेलेलं कळायचं नाही आपल्याला, काम झालेलं कळायचं नाही. बडा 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 बडा.
धिंगाणावरच जाम व्हायचं आता.
हम्म.
चिवी तर काय तिचा भा तान तालच सुटल. आणि अनुष्का बसेल आपली माझा फोन घेऊन कुठेतरी कोपऱ्यात एका बाबळीच्या झाडाखाली.
अण्णा दोघं
अण्णा आणि अनुष्का नाही उठायची. ज्ञानूला हाय कामाचं याड, चिवीला बी कामाचं याड आहे. चिवी इळा घेईल, खुडू लागेल, काढू लागेल.
काही करील.
चिवीला लय याड आहे कामाचं. अनुष्काला एवढं काय याड नाही. आणि तिला असं व्हिडिओ जरी घ्यायचं म्हणलं ना, आपण व्हिडिओ चालू केला ना, चिऊ जवळ येते व्हिडिओत बोलायला आणि अनुष्का निघून जाते. असं करते अनुष्का. तिला एवढं म्हणजे नाही आवडत तिला, बळच घ्यावं लागते अनुष्का अनुष्का म्हणून, ती येत नाही जास्त व्हिडिओत. आणि काय म्हणलं तर मग नको
पण की अजून पोळ्या आहेत त्या घ
नको राहू दे मला.
म्हणते, म्हणून तिला जास्त घेत नाही आम्ही व्हिडिओत.
पोळ्या आहेत त्या मग लई येते.
खाल्ली अशी मी.
बरेच जण म्हणतात की
ते नाही त्या गोटमला दे एक. काय पोळी.
पोळी खात्यात होय दाजी.
पोळी नको.
बस.
तर असं त्या दाजी बी आमचं जेवायचं राहिलं तर
दूध पोळी खा थोडीशी, रात्री नाही खाल्ली तर.
दाजींना एडिटिंगचं लय काम असतं असतंच आणि काय असते.
बरं दे.
आल्या जेवायला. हाय बा मटकीची भाजी आहे, बाजरीची भाकरी आहे.
एवढी खबर तुला कशी लागते तुझा?
भाकरी दे, नको पोळी आता.
या तुम्ही पण सगळे जेवायला.
अर्धा अर्धा लय गोड आहे.
एवढी एक घास खातो. बरं दे.
दूध.
जेवण झालं, डबा बांधायचं काम चालू आहे आत्याचं. आणि डबा बांधलाय चटणी आणि चपाती छान लागते रानात है ना.
हा, पोळ्या लई राहिल्या, दोन राहिल्या.
भाकरी बी घ्या की तुम्हाला.
भाकरी देते की.
तर आता बापू येत्यालाच न्यायला.
बस की एवढं.
बस झालं तर शर्टही माझा हुडाकते. आणि चला आता मी घरी आली तर हो काय तर घरी येऊन बसल्या तसं फोनमध्ये मुंड घालून. काय चाललंय? ऊस दिवस कामावर गेलं होतं.
काका कापूस पिंजरा रे.
जेवायचं का?
<laughs>
हसताय काय? जेवायचं का म्हणा?
दे जेवायचं दे.
देऊ ना. <laughs> दुसरा टाइम होईल. सकाळी नऊ वाजता जेवून गेल्यात येऊन लय भूक लागली, लय भूक लागली, उरकतच नाही उरकतच नाही.
नवीनच काम बघणार आहे मी. फॅब्रिकेशन धंदा सोडून देणार आहे.
हो आम्ही बा ऐकतोय लय दिवस झालं.
लय बोर झालं आता, काहीतरी नवीन बघायचं मित्रांनो.
हं.
नको झाले, पायाला लागले. हिला काय सांगू उपयोग आहे?
नका सांगू, तुमचं रोजच चालू आहे. हाताला लागलं, पायाला लागलं, पोटाला लागलं, गुडघ्याला लागलं, रोजच.
हिला वाटते काम करा काम कर.
आणि तुम्ही घरी असलं तर राडा बिडा अजिबात करायचं नाही घरी. मी सगळं आवरून चालली आहे.
काय रडा हा, तू कुठं चालली?
मी रानात चालली, नाही तर घरी येऊन परत मी रानात चालली.
कुठं चालली? कुठं
ऐकायला काय तुमच्या कानाचं पडदं फाटलं काय?
कुठं चालली तू?
रानात चालली.
दिवस आज
चला घरी असलं तर बाजरी काढायला येता का?
नाही, बाजरी काढायची सुखाचं नाही, लय अंग खांजावतं,
का का शपथ हो अंखान जाऊ
लय कुस असते.
असू दे.
I hate बाजरी.
खाताना नाही म्हणत, खाताना कसं मग I low भाकरी म्हणता.
मी खाताना खाईन पण काढायचं नाही.
होय की.
चल ह्या गोष्टी, बाय.
Bye bye. चाललं काम आहे वस्तीवर काम चाललंय, आलं होतं.
खरं धंदा बंद करायचा मला, खरं धंदा बंद करायचा.
हम्म?
काय काय बिझनेस चालू करू?
मी का?
ए, मित्रांनो मला आयडिया द्या की खरंच ह्यो फॅब्रिकेशनचा धंदा बंद करायचा आहे.
हं.
खूप बोर झालं, जिंदगी झंड झाली म्हणतात ना, ते खरं आहे.
बर
असं काहीतरी नवीन काहीतरी असं वेगळं करायचा विचार झाला, जरा बिझनेसच बदलायचा आहे, काहीतरी केलं पाहिजे असं नवीन.
काम पाहिजे काय ते. बर कमेंटमध्ये सांगा ह्यांनी आमचं काय काम केलं पाहिजे ते.
काय काम केलं पाहिजे मित्रांनो? असं नाही की कामाचा कंटाळा कोणत्या गोष्टीचा, पण लय लागतंय हो का, गिरांडर लागला पाहायला, रगात निघले,
असं.
नको झालंय जीव जिंदगी.
बाय बाय सगळ्यांना, बाय.